नमस्कार मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह -भाग 103. मागील भागात तिला नाही आवडत या विषयावर बोलायला पॅनिक करते ती लगेच. हा विषय टाळला की तू बघ प्रयत्न करून. प्रयत्न तर करावा लागेल. मी वेळ बघून बोलते तिच्याशी. आता पुढे. दुसरा दिवस सगळ्यांचा नेहमीचा दिनक्रम घेऊन आला होता. फक्त साजरी सोडून. आप्पांच्या सांगण्यावरून शाळेत पाठवायला तयार झालेल्या रुहीच्या मागे आज साजरी देखील सुट्टी घेऊन निघाली होती. कारण होतं कालचं घडलेलं प्रसंग. सगळ्यांनी या बाबतीत तिला काहीच सल्ला न देता तिला योग्य वाटेल ते करू दिलं होतं. कालच्या घडलेल्या प्रसंगामुळे दुपारनंतरची सगळी कामं रखडली होती. त्यामुळे आप्पा आणि समर सकाळीच निघून गेले होते. दिवस सगळ्यांचा ठरलेल्या कामात निघून गेला होता. अहो हे घ्या, या पेपरवर साईन हवी होती तुमची. रात्री स्टडीमध्ये काम करणाऱ्या समर समोर केशरने एनव्हलप धरत. साईन? कसले पेपर? समर तिला एक नजर पाहून ते पाकिट खोलत. Resign letter? केशर तू? समरने हातातलं लेटर वाचलं तसं आश्चर्याने तिला पाहत. फॅक्टरीच्या कामावरून तिने राजीनामा दिलेलं ते लेटर त्याच्या हातात ठेवलं. जवळजवळ नकार दिल्याचं स्पष्ट होत होतं. तसा थोडा उदास होऊन तिला पाहत तो. हो, मला नाही जमणार ही नोकरी करायला, म्हणून रिझाईन करते. केशर त्याच्या डोळ्यात पाहून उत्तर देत. केशर मी इतकं समजलं, केशर मी इतकं समजवलं तुला, तरी तू का करते हे सगळं? I don't know, पण ठीक आहे, तुझी इच्छा, मी नाही फोर्स करणार तुला. हे घे, केलीये साईन. पेपर साईन करून दिला. न पाहत लॅपटॉपमध्ये डोकं घालत तो. तिच्या निर्णयाने थोडा हर्ट झाला होता. आता काय आहे? तिला इग्नोर करून नाराज होऊन तो त्याचं काम करत बसला. तसं तिने पुन्हा एक एनव्हलप त्याच्या तोंडासमोर धरलं. तसा तो थोडासा चिडून त्याला आणि तिला पाहत. एक पेपर तुम्ही साईन केले, एक पेपर तुम्ही साईन केले, एक मी केले, त्याचे हे पेपर. ती त्याला चिडवून हसत. केशर, मी मस्करीच्या मूडमध्ये अजिबात नाहीये, मला काम आहे, जा जाऊन झोप तू. तिच्याकडे दुर्लक्ष करून थोडासा नाराजीत पुन्हा काम करत तो. अरे याला काय अर्थ आहे, पहा तरी काय आहे, हे घ्या. जबरदस्ती त्याचा चेहरा वळवून त्याला पेपर पाहायला लावत ती. त्याने डोळे फिरवून ते एनव्हलप खोलला तसा ताडकन जागचा उठत. हो मग एक वेळी दोन दोन जॉब कसे करू मी? मी काय शक्तिमान थोडी आहे म्हणून दिला राजीनामा. फॅक्टरीचे पेपर साईन करून तिने त्याच्या हातात ठेवले. तसा आनंदाने तिला पाहत तो.
केशर, तू खरं सांगतेस? वाव, म्हणजे तू. Thank you गुलछडी, thank you. खूप मोठं ओझं हलकं केलं तू. तो घाईत तिला मिठी मारून आनंद व्यक्त करत. फॅक्टरी जॉईन करण्याचा निर्णय तर घेतला तिने, पण तरी मनात कुठेतरी अजून दडपण होतच. इतकी मोठी जबाबदारी कशी पेलायची ही एक परीक्षाच होती. इतके दिवस एक एम्प्लॉई म्हणून काम केलं होतं, पण आज अचानक बॉस म्हणून सगळं पाहायचं होतं. बरेचसे निर्णय घ्यायचे होते. सगळ्यांच्या हिताबरोबरच फॅक्टरी देखील मोठी करायची जबाबदारी खांद्यावर आली होती. कालपासून हे सगळं मनात होतच, पण आता जशी जशी वेळ जवळ येत होती तसं टेन्शन यायला लागला होता तिला. केशर, तुला काही टेन्शन आला आहे का? नाही म्हणायला लागली तसं समरने तिचा हात पकडला. रंगीत तालीम आणि नाटक केल्याशिवाय पोट नाही भरत ना तुझं, ड्रामेबाज कुठची. मला त्रास द्यायला मज्जा येते ना तुला? मिठीतून तिला बाजूला करून तिचं नाक ओढत तो. हो खूप. तुम्हाला त्रास देण्याचा जन्मसिद्ध हक्क आहे माझा आणि तो मी बजावणारच. पण सोडा आत्ता मला, मी चालले. तुम्हाला काम आहे ना, बसा करत. मी जाते झोपायला. मगाशी हकलून लावत होते ना मला. ग बस नौटंकी कुठची, जाते लगेच झोपायला म्हणे. ती मागे वळून जायला लागली तसा मागून हलकासा धपाटा घालून तिला मिठीत घेत तो. आमचा स्पेशल वाला thank you तर बोलू दे आधी आमच्या गुलछडीला, त्याशिवाय नाही जाऊ देणार. तिच्या गालावर ओठ टेकवत तो. <clears throat> राजे, नंतर येऊ का मी? दोघं नेहमीसारखं जागा आणि वेळ विसरून आपल्यातच रमले तसा आप्पांचा दारातून आलेला आवाज ऐकून घराकडे पाठ असणारा समर आपल्या पुढ्यात उभ्या असणाऱ्या केशरला डोळे मोठे करून पाहत. दोघं हळूच एकमेकांपासून लांब झाले तसे आप्पा आत येऊन सोफ्यावर बसले. दोघं अवशाळून एकमेकांना पाहत आप्पांना पाहू लागले. समर, आम्ही काय म्हणतो, एकतर तुमची जागा आणि वेळ आम्हाला सांगून देत जा, नाहीतर आम्ही घेतो वेळ बदलून आमची. म्हणजे सारखं सारखं हे असं आमच्यामुळे व्यत्यय नको तुमच्या खासगी कामात. किंवा तुम्ही म्हणत असाल तर खाली आपण एक प्रशस्त रूम बांधून घेऊया तुमच्याकरता, काय म्हणताय? आप्पा दोघांची मस्करी करत समोर पडलेली फाईल हातात घेत. आप्पा, काहीही काय, असं काही नाहीये, ते आम्ही आपलं बोलत होतो फक्त. समर विषय सावरत आपल्या जाग्यावर बसत. मी आलेच, मला काम आहे. केशर पण घाईत तिथून बाहेर पडत. शिबाई, नेहमी नेहमी आप्पासमोर असं, यांना तर काही वाटतच नाही. कुठेही सुरू होतात. माझी फजिती होते नेहमी. यांना काय, हे बसतात I don't care करत. मला तर कुठे लपू असं होतं नुसतं. आता येऊ दे रूम मध्ये यांना ना. ऐक ग वहिनी, अगं लक्ष कुठे आहे तुझं? एकटीच काय बडबडत निघाली? लागलं ना मला. साजरी आपला खांदा चोळत.
केशर जिन्यातून एकटीच मगाचचा प्रसंग आठवून बडबडत वर निघाली तशी वरून येणाऱ्या साजरीला धडकली. साजू, अगं सॉरी सॉरी, मी माझं लक्ष नव्हतं, जास्त लागलं का? केशर थोडं घाबरून. ठीक आहे, इतकं काही नाही. बरं कुठे होती तू? मी तुला शोधत होते, रूम मध्ये पण जाऊन आले. मला का ग, काही हवं होतं का? चल आत जाऊया, बोलू. केशर आणि साजरी दोघी रूम मध्ये जात. बोल काय झालं? दोघी येऊन गादीवर बसल्या तशी केशर तिला विचारत. वहिनी ते मी मला शब्दांची जुळवाजुळव करत साजरी इकडे तिकडे पाहत. साजू काय झालं, इतकं काय विचार करते, बोल की. वहिनी ते मला माफी मागायची होती त्यांची. माफी कुणाची? ते IPS तुझे मित्र. काल मी त्यांना खूप बोलले का? त्यांनी इतकी मदत केली आणि मी त्यांचे आभार मानायचे सोडून बडबड केली. त्यांना नको नको ते बोलले. राग आला असेल का ग त्यांना माझा? माईंनी पण बडबड केली मला यावरून, म्हणून माफी मागायची होती त्यांची. तू चल ना माझ्यासोबत, आपण उद्या जाऊया का? साजरी बारीक चेहरा करून विचारत. अगं ठीक आहे, त्याला नाही आला राग. मी बोलले त्याच्याशी, समजूतदार आहे तो. कालच्या परिस्थितीचं गांभीर्य त्याला समजलं होतं. तू नको इतकं मनाला लावून घेऊ. केशर तिची समजूत काढत. नाही तरी तू चल ना माझ्यासोबत, मला चैन नाही पडणार. माफी मागितली तर थोडं बरं वाटेल मला. खूप बोलले मी त्यांच्याशी. रुही पण चिडली यावरून माझ्यावर. बरं तुझी इच्छा असेल तर उद्या जाऊया आपण. इथे साताऱ्यातच आहे तो, त्याच्या रो हाऊस मध्ये. केशर तिचा हात हातात घेऊन. हो चालेल, जाऊया आपण. रुहीला पण घेते सोबत, थोडा रुसवा कमी होईल तिचा पण. साजरी हसून तिला पाहत. वेळ सकाळी 7 वाजता. केशर, इतकं टेन्शन घेण्यासारखं काय आहे? आप्पा आहेत ना सोबत, ते रोज दुपारपर्यंत फॅक्टरीमध्येच असतील. कसली अडचण आली, काही प्रॉब्लेम झाला तर त्यातून कसं मार्ग काढायचं हे आप्पा सांगतील तुला. एकदा जजमेंट आलं की तुलाही वाटणार नाही भीती. सगळं शिकून घे आप्पांकडून, म्हणजे अडणार नाही कुठे. त्यांना कधी यायला जमलं नाही तर मी येत जाईन. रोजची तर आहे फॅक्टरी, सगळे तेच लोक आहेत, त्यात एवढं घाबरण्यासारखं काय आहे? आणि चुकलं तर चुकू दे, चुकातूनच शिकतो माणूस. चल चल आवर, आता वेळ नको घालवू. आज मी देतो तुझी तयारी करून. चल माझ्या आवडीची साडी घाल. ही घे, ही छान डिसेंट आहे ऑफिससाठी. तू तयार हो पटकन, मी आंघोळ करून येतो लगेच. की माझी मदत हवी तुला साडी घालायला? नाही, तुझे हात थंड पडलेत ना म्हणून विचारलं मी. तिच्या हातात साडी टेकून खट्याळपणे विचारत तो. काही नको, मदत कमी आणि त्रास जास्त द्याल तुम्ही. मी घालते माझी मी, जा तुम्ही. त्याला बाथरूम मध्ये पिटाळत ती. ठीक आहे, राहिलं, नको तर नको. तोंड फिरवून आत जात तो. तो गेला तशी तिने भराभर तयारी करायला घेतली. नेहमीसारखं त्याच्या नुसतं बोलण्याने आणि पाहण्याने सुद्धा अर्ध टेन्शन कमी होऊन जायचं.
जे आज देखील झालं होतं. झाली तयारी? Looking beautiful. हात बघू तुझा. तो अंघोळ करून केस पुसत बाहेर आला तसं तिच्या समोर उभा राहून तिचा हात हातात घेत, हे काय? त्यांनी तिच्या एका हातातला कडा बाजूला काढून ठेवला आणि एक सुंदर घड्याळ तिच्या हातात घातलं. तशी ती आनंदाने त्याला पाहून विचारत, गिफ्ट माझ्याकडून. कपल वॉच आहे. तुझं आणि माझं सारखंच आहे. हे बघ, खास दिवसासाठी राखून ठेवलं होतं. आज तुझं खास दिवस आहे ना, म्हणून त्याची आठवण. अजून एक खास गोष्ट आहे यात. एकमेकांच्या हार्टबीट्स ऐकू शकतो यांनी आपण. कानाला लावून बघ. घड्याळ घालून झालं तसं तिला सांगत तो. अय्या हो, खरंच ऐकू येतंय. म्हणजे मी कुठेही असले तरीही ऐकू शकते. Thank you, खूप छान आहे. पुन्हा पुन्हा कानाला लावून ऐकत त्याला पाहत ती. हो, जगाच्या कोपऱ्यात कुठेही असलो तरी एकमेकांना ऐकू शकतो यांनी आपण. हो, खूप खूप छान आहे. मला खूप आवडलं. आवडलं ना? चल मग आता जा, सगळे वाट बघतायत तुझी. माझ्या गुलछडीने हातातलं घेतलेलं कोणतंही काम उत्तमच होतं. हे पण मन लावून करशील तू, मला खात्री आहे. Don't worry, सगळं नीट होईल. I trust you. नेहमीसारखं मिठीत घेऊन तिला रिलॅक्स करत तो. Thank you and love you. Bye. वेळ सकाळी 10 वाजता. आज रविवार असल्याने सगळं निवांत चालू होतं. कालचा केशरचा फॅक्टरीचा दिवस तसा उत्तम गेला होता. आप्पा सोबत होते म्हणून थोडं हायसं वाटत होतं. त्यांच्यासोबत नेहमीच एक खंबीर पाठिंबा असल्यासारखं वाटायचं. त्यांचे विचार, काम करण्याची पद्धत, निर्णय क्षमता याचं नेहमीच लोकांना कौतुक असे आणि आज त्यांच्याकडून सगळं काही शिकायला मिळणार हा आनंद तसा अर्धी परीक्षा पास झाल्याचं फील देत होता. फॅक्टरीची मालकीन पहिला दिवस सगळं समजण्यात, नवीन ओळख करून देण्यात, प्रोसिजर कंप्लीट करण्यात गेला होता. सकाळी काम झाले तशी केशर आणि साजरीने सांगितल्याप्रमाणे रुहीला घेऊन तयार झाली होती प्रभासकडे जाण्यासाठी. रुही पण आनंदात तयार झाली होती. तिच्या फ्रेंडला जी भेटायला चालली होती. वहिनी, आपण चाललोय खरं, पण मी काय बोलू? म्हणजे त्याचा राग गेला असेल ना? ते म्हणत असतील किती कृतज्ञ बाई आहे, माझ्या मुलीला सुखरूप आणलं आणि मी त्यांनाच जाब विचारत होते. काय काय बोलून गेले मी. साजरी ड्राईव्ह करत बाजूला बसलेल्या केशरला पाहत, साजू रिलॅक्स, तो काही जेलर नाहीये, एक सेन्सेबल ऑफिसर आहे. इतकं टेन्शन कशाला घेते? तो काय ओरडणार नाहीये तुला. आणि आपली रुही पिल्लू आहे ना, तिचा फ्रेंड आहे ना तो, तिचं सगळं ऐकतो तो. हो ना रुही पिल्लू, तू सांग. हो, माझा फ्रेंड आहे मम्मा, सॉरी आहे, तिला पनिश नका करू. केशर मांडीवर बसलेल्या रुहीला हसून सांगत. येस मम्मी, तो खूप छान आहे, माझं सगळं ऐकतो तो. मी सांगेल मम्मा सॉली आहे, तिला आपल्या टीम मध्ये घेऊया. रुही साजरीला पाहून बोलत. तिघांच्या गप्पांमध्ये अर्धा तासात ते प्रभासच्या घराबाहेर येऊन पोहोचले होते. केशरने त्याला काही कळवलं नव्हतं. अचानक धाक टाकून त्याची रिॲक्शन बघणार होती. चला आलो आपण, जाऊया तुझ्या फ्रेंडला सरप्राईज द्यायला. केशर रुहीला गाडीतून उतरवत. समोर छान छोटासा रो हाऊस दिसत होता. झाडांच्या सजलेल्या मधोमध असणारा तो छोटासा दुमजली बंगला बाहेरून तरी दिसायला सुंदर वाटत होता. तिघी आजूबाजूला पाहत आत जायला निघाल्या तसे दाराशी येऊन थांबल्या. दार नेहमीसारखं उघडच होतं. दाराच्या उजव्या बाजूला असणाऱ्या मोठ्या लॉनमध्ये पाठमोरा असणारा प्रभास दिसला तशी तिघी तिथे थांबल्या. सुपरमॅन सरप्राईज, हे बघ मी रुही, मी आली. समोर क्रिकेट बास्केटमध्ये तो हाताला बॅट घेऊन एकटाच हँग केलेला बॉल सोबत खेळताना दिसला तशी रुही मागून आवाज देत. Hi hi baby doll, what pleasant surprise, तू कधी आली? प्रभासने आवाजाच्या दिशेने पाहिलं. तिघी त्यालाच पाहत होत्या. अरे केशर, तू पण आज इकडे कशी काय? प्रभास डोक्यातली कॅप काढून त्यांच्या समोर येत. सुपरमॅन, माझी मम्मा सॉ. रुही नेहमीसारखी मध्ये बोलून सगळं काही सांगणार तसं साजरीने पटकन तिचं तोंड बंद केलं आणि डोळ्यांनी तिला दाखवलं. अरे काही नाही, आज रविवार ना, सुट्टी होती. तू बरेच दिवस म्हणत होतास घरी ये घरी ये, म्हणून आलो सहज तुला भेटायला. केशर दोघींना पाहून विषय बदलत. हो का, बरं झालं आलीस. आज किती दिवसांनी मी सुट्टी घेतली खरी, पण खूप कंटाळा येत होता एकट्याला. चला आता दारात नका उभा राहू, आत जाऊया, बोलू. कम रे. प्रभासने एक नजर साजरीकडे पाहून आत निघाला. साजरी सगळं काही नजरेखालून घालत हळूहळू दोघांच्या मागे आली. ते रो हाऊस, घरातलं टापटीपणा, आजूबाजूचं वातावरण पाहून मन नकळत भूतकाळात गेलं होतं. काही क्षण अभय नजरेसमोर येऊन गेला होता. नवीन लग्न झालं तेव्हा ते दोघं पण असेच रो हाऊस मध्ये आले होते. साजरी, आत ये ना, तिथे का उभी? दारात रेंगाळलेल्या साजरीला केशरने आवाज दिला. समोर प्रभास, केशर आणि रुहीची बडबड चालू होती. रुही आनंदाने काहीतरी त्याला सांगत होती तर तिला मांडीवर घेऊन मन लावून ऐकत होता. तुम्ही बसा ना, उभ्या का? आणि हो सॉरी, मी विचारलंच नाही काही तुम्हाला. तुम्ही बसा, मी पाणी आणतो. केशर, काय घेणार तू, चहा की कॉफी? आणि बेबी डॉल, तू काय खाणार? प्रभास अजून पण उभ्या असलेल्या साजरीला बसायला सांगून रुहीला घेऊन उभा राहिला. प्रभास, अरे तू बस ना, मी करते आपल्या सगळ्यांसाठी कॉफी. आणि हे बघ, आमच्या माईने तुझ्यासाठी नाश्ता पाठवला आहे, खाऊन सांग कसा झालाय. केशर त्याला खाली बसवत डायनिंगवर हातातली बॅग ठेवत. ओके, तूच कर, खूप दिवस झाले तुझ्या हातची कॉफी नाही घेतली. छान स्ट्रॉंग कॉफी बनव, माझी आवडती. डॉल, चल माझं घर दाखवतो तुला आणि एक मज्जा पण. केशर आत निघाली तसं साजरीचा अवघडलेपणा पाहून प्रभास रुहीला उचलून आत निघून गेला. जाणाऱ्या प्रभास आणि रुहीला साजरीने एक नजर आणि जणू इतका वेळ दाबून ठेवलेला श्वास सोडला. त्याच्या नजरेला नजर न देता अपराधी भाव घेऊन केव्हाची जी बसून होती. सारखं वाटत होतं तो काही विचारेल किंवा कालच्या प्रकरणाबद्दल राग व्यक्त करेल, पण यातलं काहीच करत नव्हता तो. उलट घरी आलेल्या पाहुण्यांसाठी चहा कॉफी बनवायला निघाला होता. आणि मी साजू बोलली का? दोघांना बाहेर पाहणाऱ्या साजरीला केशर किचनमधून डोकावून आवाज देत. तिने मानेने नकार दिला तशी केशरने डोक्याला हात मारून घेतला. बाहेर जाऊन त्याच्याशी बोलायचा इशारा करून केशर पुन्हा आत किचनमध्ये निघून गेले. मम्मा, हे बघ झुला, ये ना इकडे. मागच्या अंगणात झाडाला एक झोपाळा बांधला होता, ज्यावर रुही बसून दारात उभ्या असणाऱ्या साजरीला आवाज देत. तिला झोका देणाऱ्या प्रभासने ऐकलं. नजर मागे वळून तिला आणि पुन्हा रुहीसोबत खेळू लागला. काही हवं होतं का? साजरी बराच वेळ शांतपणे प्रभासच्या मागे येऊन उभी राहिली तसा तो वळून तिला पाहत. ते मला माफी मागायची होती. शब्दांची जुळवाजुळव करत शेवटी साजरी त्याच्या डोळ्यात पाहून बोलत. माफी? एका बेजबाबदार ऑफिसरची? कशासाठी? प्रभास तिला न पाहता बोलत. नाही, प्लीज असं नका म्हणू. I am really very sorry. मी काल जे काही तुम्हाला म्हणले ते रागाच्या भरात बोलून गेले. प्लीज तुम्ही चुकीचा अर्थ नका काढू. माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नव्हता. तिने माफी मागितली तरी तो काही न बोलता तसाच शांत पाठमोरा रुहीकडे पाहत उभा होता. सुपरमॅन ममा स्वाली आहे, तिला पनिश नको करू, ती लढेल मग. तू बोल ना तिच्याशी. रुही दोघांमधला अबोला पाहून प्रभासकडे तिच्या आईची शिफारस करत. It's okay. रुहीने ती रडते म्हटलं तसं तिचा कालचा रडणारा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर आला. मनात कुठेतरी वाईट वाटून गेलं तसं जास्त काही न बोलता तिला माफ करत तो तिच्याकडे न पाहता त्याने माफ केलं असलं तरी त्याच्या आवाजावरून आणि चेहऱ्यावरून त्याने मनापासून माफ केलंय असं वाटत नव्हतं. माझी माई म्हणते, चूक कितीही मोठी असली तरी मनापासून माफी मागितली की समोरच्याच्या मनापर्यंत पोहोचते. तुमचा राग गेला नाही का अजून? मी खरंच मनापासून माफी मागते तुमची आणि तुमचे खूप खूप आभार, काल तुम्ही होतात म्हणून. रुही त्याचा अबोला पाहून साजरी पुन्हा त्याची माफी मागत. आभार मानायची गरज नाही, ते कामच होतं माझं. आणि हो, बरोबरच बोलते तुमची माई.
मनापासून मागितलेली माफी मनापर्यंत पोहोचते, त्यामुळे केलं तुम्हाला माफ, पण पुन्हा ही चूक झाली तर कदाचित नाही करू शकणार. तुम्ही एक वेळ मला काहीही बोलले असते तरी चाललं असतं, पण माझ्या कामावर आणि वर्दीवर कुणी बोट ठेवलेलं नाही चालणार मला. माझी वर्दी स्वाभिमान आहे माझा, सो प्लीज. प्रभास शांतपणे तिला पाहून सांगत. तो जे काही बोलला ते ऐकून एक क्षण भारावून त्याला तशीच पाहत उभी राहिली ती. सेम अभयचे बोल बोलत होता तो. त्याच्याही सगळ्यात जास्त जीव होता त्या वर्दी आणि त्याच्या कामात. त्याला पण इतकाच राग यायचा कुणी त्याच्या कामाबद्दल काही बोललं तर. चला गरम गरम कॉफी. प्रभास चल आत ये. साजरी त्याच्या बोलण्यात हरवली होती तसं केशरने दारातून आवाज दिला तशी भानावर येत ती. सुपरमॅन, हे काय आहे? मला दाखव ना. सगळे डायनिंग वर येऊन कॉफी घ्यायला बसले तशी रुही बाजूलाच असलेल्या मोठ्या पियानो समोर येऊन ते पाहायला प्रयत्न करत त्याला आवाज देत. रुही, हात नको लावू कशाला, इकडे ये. साजरी तिला दाटावून. साजू असू दे ग, काही नाही करत ती. केशर तिला पाहून. तो पियानो आहे, तुला वाजवायचा? प्रभास आपला कप ठेवून उठला आणि तिला घेऊन पियानो समोर स्टूलवर बसला. येस मम्मा, हे बघ ना, टॉम अँड जेरी वाजतो ना हे, मी बघितले टीव्ही मध्ये, मी पण वाजू? त्यांनी पियानोची ट्रॅक उघडली तसा तो पांढरा काळा बटनाचा मोठा पियानो टीव्ही मध्ये पाहिला. तिला आठवलं तशी आनंदाने दोघींना दाखवत ती. प्रभासने तिचा हात हातात घेऊन पियानोवरून सरकन फिरवला तसा सुंदरसा आवाज कानावर पडला तशी आणखीनच खुश होऊन त्याला पाहत ती. तिचा आनंद पाहून त्यांनी पुन्हा तिचा हात पकडला आणि पियानोवर jingle song, twinkle twinkle little star अशी एक दोन छोट्या मुलांची गाणी वाजवली तसा तिच्या आनंदात तर पारावार उरला नव्हता. मम्मा मम्मा, हे बघ मी वाजवलं, I like it. हा सुपरमॅन, मला पण शिकायचं आहे वाजायला, तू शिकव ना, मी सत्तू मामाला वाजवून दाखवणार. तू अजून छोटी आहे डॉल, थोडी मोठी झालीस की शिकवेन हा. प्रभास तिला समजावत. मी मोठी झाली ना आता, हे बघ केवढी मोठी आहे मी, तुझी फ्रेंड पण आहे. मम्मी ही बघ केवढी मोठी झाली, तू सांग ना याला. त्यांनी नकार दिला तशी स्टूलवर उभी राहून ती. बरं पुन्हा येशील तेव्हा शिकवेन हा. प्रभास तिची धडपड पाहून हसून तिचं मन राखत. रुहीमुळे तिघांचा वेळ छान हसून खेळून पुढे चालला होता. तिची बडबड, सतत प्रभासच्या मागे मागे फिरणं, खेळण्यात, त्याचं घर पाहण्यात एक दीड तास होऊन गेला होता सगळ्यांना. साजरीचं पण मन हलकं झालं होतं त्याची माफी मागून. ज्या कामासाठी आले होते ते तर झालं होतंच, शिवाय रुही देखील चांगलीच रमली होती. चला निघूया वहिनी, जायचं का? बराच उशीर झाला, माई वाट पाहत असेल. साजरी घड्याळ पाहून केशरला विचारत, हो चल निघूया. तुझं काम झालं ना, मग आता जाऊया. बघ मी म्हटलं होतं ना, तू राग धरून ठेवणाऱ्यातला नाहीये, तू उगीच टेन्शन घेतलं होतं. ते दोघे तर बघ किती छान मज्जा करतायत. तो पण एकटाच असतो ना, आज रुही आली तर त्याला पण छान वाटलं असेल. केशर समोर बॅटबॉल खेळणाऱ्या दोघांना पाहत, बरं साजू तू चल पुढे, मी येतेच. केशर किचन मध्ये जात, रुही चल आपल्याला निघायचंय, घरी नाही यायचं तुला? साजरीने बाहेर येऊन रुहीला आवाज दिला. Yes ma'am. आवाजाने ती प्रभासाचा हात पकडून बाहेर आली. तशी उड्या मारून मारून आनंदाने एक एक नवीन नवीन बघितलेल्या गोष्टी तिला ऐकवत ओघात एका हातात प्रभासचा हात आणि दुसऱ्या हातात साजरीचा हात पकडून बागडत चाललेली होती. दोघे पण तिला शांतपणे ऐकत हसून तिच्यासोबत चालत होते. मागून दारातून बाहेर येणाऱ्या केशरने तिघांना असं पाठमोर एकसाथ चालताना पाहिलं तसं काही क्षण चेहऱ्यावर समाधानाचं हसू उमललं. एक अपूर्ण फोटो फ्रेम पूर्ण झाल्याचा फील येत होता तिघांची आकृती पाहून. काही क्षण तसंच त्यांना पाहत पाय तिथेच रेंगाळले तसं डोक्यात सुरू होऊ पाहणारा विचार चक्र थांबवलं. कदाचित अशक्य वाटणाऱ्या गोष्टीचा विचार करत होती ती. काय पाहतोय बडबडणारी रुही त्याचा हात सोडून साजरीसोबत पुढे निघून गेली. तसं तो जाणाऱ्या तिघींना पाहत तिथे थांबला होता. केशरने पाहिलं तशी त्याच्या बाजूला येऊन त्याला आवाज देत, काही नाही, जस्ट उभा होतो. बरं झालं तुम्ही सगळे आले, आजची सुट्टी सत्करणी लागली माझी, नाहीतर हे एवढं मोठं घर नुसतं खायला उरतं. आईला किती वेळा म्हटलं इकडे ये, पण ती ऐकली तर खरं. आणि मोक्षदा तर काय चाकं लावल्यासारखी फिरत असते नुसती. आजकाल तर बोलत पण नाही ती माझ्याशी. विलन आहे ना मी तिच्या लव्ह स्टोरी मधला. प्रभास हसून खंत व्यक्त करत, मग लग्न करून टाक की, म्हणजे तुला पण सोबत होईल कुणी. किती दिवस असा एकटा राहणार आहेस? केशर, not again please. तुला सगळं माहिती आहे ना, तू तरी नको तो विषय काढू, त्यासाठी मी घरी जाणं पण टाळतोय. ठीक आहे, नाही बोलत. रुहीसोबत छान जमलं तुझं. तुला कधीपासून लहान मुलं इतकी आवडायला लागली? हो, ती आहेच खूप निरागस. कसं काय तिच्याशी इतकं कनेक्ट झालो काय माहीत, पण तिचे प्रश्न नेहमी काळजाला घर पाडून जातात. तिची माझ्याकडे पाहणारी ती आशाळभूत नजर खूप चटका लावून जाते मला. खूप विश्वास आहे तिचा माझ्यावर. काय पाहते माझ्यात ती माहीत नाही, पण तिला असं नाही पाहवत मला. इतक्या कोवळ्या जीवाला परमेश्वर का अशी शिक्षा देतो हा प्रश्न पडला कधीपासून. म्हणून तिला निराश नाही करायचे मला. माझ्याकडून तिला जितका आनंद देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करतो मी. समाधान वाटतं ती खुश असली की. प्रभास जाणणाऱ्या तिला पाहत बोलत. चल निघते मी. केशर त्याच्या चेहऱ्यावरचा भाव टिपून हसून त्याचा निरोप घेत. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला मागील व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करून तुम्ही मागची कथा मालिका पण ऐकू शकता. खूप सुंदर कथा मालिका आहेत. तर असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुम्ही पहिली वेळ असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.